गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील साईनाथ नगर भागात तर पोलीस आयुक्तालयाच्या अवैध धंदेविरोधी पथकाने म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत हुक्का पार्लरवर छापा टाकला. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे कर्मचारी अतुल पाटील यांच्या मिळालेल्या माहितीनुसार साईनाथ नगर चौफुलीजवळील एका इमारतीत सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर छापा टाकला व चालक अफताब इस्माईल शेख यास ताब्यात घेतले. तर पोलीस आयुक्तालयाच्या अवैध धंदे विरोधी पथकाने मखमालाबाद लिंक रोडवरील हॉटेल बारोबारवर छापा टाकून अवैधरित्या मद्य विक्री करणाऱ्या संशयितांना ताब्यात घेतले. तसेच हॉटेलावरील तळमजल्यावर जाऊन तिथे सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर छापा टाकून संशयितांना ताब्यात घेतले. मात्र या कारवाईतून संशयाचा धूर निघू लागलाय. बारोबारमध्ये कारवाईला 4 ते 5 तास लागले. मग मुद्देमालाची किंमत अवघी 52,000च का दाखवण्यात आली? पोलीस आयुक्त कारवाईचे आदेश देतात, पण अधिकारी कर्मचारी ती व्यवस्थित पार पाडतात का? Nashik City News, Nashik.